तुम्ही दडपशाही करत असाल, तुम्ही दडपशाही करत असाल, मग आम्हाला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल. मला हॅलो, हा, आम्हाला कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाहीये.
त्यांना घेऊन जायचं नाही सांगा त्यांना.
त्यांना न्यायचं नाही. ते काय आरोपी नाहीये.
त्यांना न्यायचं नाही, आम्ही चालत जाऊ. त्यांना न्यायचं नाही, त्यांना थांबवा,
त्यांना थांबवायला सांगा. ते आरोपी नाहीये.
त्यांना न्यायचं नाही,
त्यांना खाली, ते आरोपी नाही, त्यांना खाली उतरवा,
त्यांना खाली उतरवा.
त्यांना खाली उतरवा पहिलं. त्याशिवाय मी बोलणार नाही.
त्यांना हा बोलायचं नाही.
हे आरोपी नाहीयेत, त्यांना खाली उतरवा, त्यांना खाली उतरवा. ते आरोप नाही, नाही, पण सगळं आपण हे बरोबर नाही, हे बरोबर नाही ना. हे काय पद्धत चालू आहे? ही काय दडपशाही आहे, ही दडपशाही आहे. सगळ्यांना हे नाही बरोबर. त्यांना सगळ्यांना उतरवायला पाहिजे. कायदा कोणी हातात घ्यायचा नाही, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही.
थांबवले पोलिसांनी, थांबवले सांगा, थांबले, ऐकले पोलीस.
बस बस, सगळेजण थांबले. मी बोलणार आहे, मी बोलणार आहे, मी बोलणार आहे. ते थांबवले गाडी, गाडी थांबवा सांगा.
थांबवा ना गाडी.
हो साहेब, कोण येते इथे? इथं गाडी थांबवा सांगा, गाडी थांबवा सांगा. मी बोलणार आहे, गाडी थांबवा, मी बोलणार आहे. कोणी कायदा हातात घ्यायचा नाही.
नाही नाही, चालू द्या तुम्ही, चालू करा, चालू करा.
नाही नाही, कोणाला सांगणार मी?
गाडी साहेब
इन्चार्ज कोण आहे? गाडी थांबवा, मी बोलतो. कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. हा, गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे. इकडे या, इकडे या सगळे शिवभक्त, सगळे इकडे या.
माईक द्या, माईक बोल.
शिवभक्त सगळे इकडे या, शिवभक्त सगळे इकडे या, इकडे या सगळे जण.
राजे बोलतो ते.
काय नाही, मग त्यांना पहिलं त्यांना तो सोडा, मग त्यांना इकडे सगळ्यांना बोलवा.
थांबवले, थांबवले, थांबवले.
सगळे सगळे, हा ठीक आहे. सगळे शिवभक्त इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या, सगळे इकडे या. शिवभक्त सगळे इकडे या. त्यांनी गाडी थांबवली आहे, गाडी थांबवली आहे त्यांनी. सगळे इकडे या, गाडी थांबवली आहे, सगळे इकडे या. ए ए.
सगळे इकडे या, सगळे इकडे या.
समोर या सगळे.
समोर या, माझ्या माझ्या समोर या, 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 माझ्या समोर या. गाडी थांबवली आहे त्यांनी. बस बस, शांत शांत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.